मिरजेत सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महादेव दादा नलवडे आणि विद्याताई नलवडे आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांची अभूतपूर्व गर्दी. प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील महिलांनी सहभागी होऊन बक्षिसांची लयलूट केली. कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महादेवदादा नलवडे आणि विद्याताई नलवडे यांनी मोनिका जाजू सादर होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील आबालवृद्ध महिलांनी सहभागी होऊन बक्षिसांची लयलूट केली. यावेळी सुरेश बापू आवटी, निरंजन दादा आवटी, संदीप दादा आवटी, नितीन आवटी, महेश अण्णा पाटील तसेच आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या स्नुषा रसिका सुजित खाडे तसेच प्रज्ञा निरंजन आवटी, प्रियंका संदीप आवटी, गौरी नितीन आवटी, भाग्यश्री महेश पाटील, मीनाक्षी सुनील शिरसाट, गौरी अनिल शिरसाट, शशिकला भोसले, सविता कुंभार, गायत्री सातपुते, प्रियांका शेळके आणि हजारोंच्या संख्येनं प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील महिला उपस्थित होत्या. प्रथम क्रमांक फ्रीज, द्वितीय क्रमांक वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांक टीव्ही, चौथा क्रमांक कूलर, पाचवा शेगडी यासह खेळात सहभागी होणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षीस देण्यात आलं. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये महिलांनी संसाराचा ताणतणाव विसरून या खेळाचा आनंद लुटला. महादेव नलवडे, विद्याताई नलवडे यांनी सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांचा होम मिनिस्टर हा खेळ घेऊन महिलांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल महिलांनी त्यांचे कौतुक केलं. यावेळी सुरेश बापू आवटी यांच्या हस्ते केक कापून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. संयोजनामध्ये अष्टविनायक गणेश उत्सव मंडळ, महादेवदादा युवा मंचचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना हलवाई यांनी केलं. Bureau report, S B N Marathi, Miraj.